नाशिक शहरातील मालमत्तेशी संबंधित गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या सूचनेनुसार नाशिक शहर पोलिसांकडून दिवसरात्र गस्त वाढविण्यात आली आहे. त्याअंतर्गत भद्रकाली पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या एका घरफोडी प्रकरणाचा तपास करताना गुन्हे शोध पथकानं विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेत यश मिळवलंय. 21 ऑगस्ट रोजी भद्रकाली पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा नोंद झाला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकानं तांत्रिक तपास तसेच मानवी गुप्त माहितीच्या आधारे चौकशी केली असता हा गुन्हा एका अल्पवयीन मुलानं केल्याचं संपन्न झालंय. त्यानंतर पथकानं वडाळा परिसरातून सदर विधी संघर्षित बालकाला ताब्यात घेतलाय. चौकशीत त्याच्याकडून सोन्या चांदीचे दागिने आणि अन्य वस्तू मिळून सुमारे 2,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख हे करीत आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, परिमंडळ 1च्या उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदारांचा विशेष सहभाग राहिलाय.